माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
बार्शी तालुक्यातील चोरी प्रकरणातील गुन्ह्यामध्ये आरोपीकडून जप्त करण्यात आलेले 88,000 रुपये किमतीचा ऐवज मूळ फिर्यादी कल्याण नागनाथ धुमाळ यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत कुमार काटकर, पोलीस हवालदार संगम वडले, मुद्देमाल लिपिक विनोद बांगर आदी उपस्थित होते. फिर्यादी धुमाळ यांनी दागिने व इतर मौल्यवान वस्तू घरातील स्वयंपाक खोलीमध्ये कापडी बॅगमध्ये ठेवली होती. ती जेवण करून हॉलच्या मध्ये झोपली असताना लघुशंका करण्यासाठी उठले असता घरातील दोन वेगळ्या खोल्या उघड्या दिसल्या. कोयंडा तुटलेला दिसला. आत जाऊन पाहिले असता चोरट्यांनी रोख रक्कमेसह 28 हजारांचा ऐवज लंप केला होता. पांगरी पोलिसांमध्ये तपासादरम्यान लखन अशोक कुलकर्णी राहणार चांबार गल्ली मंगळवेढा व अजित दादापीर मनुडगी राहणार विजापूर गल्ली कासेगाव तालुका पंढरपूर या दोघांना अटक केली असता त्यांच्याकडून या चोरीमधील मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे व तो मुद्देमाल मूळ फिर्यादी कल्याण नागनाथ धुमाळ यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.